JAYSHINGPUR अतिक्रमण हटवण्यात पालिका प्रशासनाची 7 वर्षाची दिरंगाई, नागरिकांच्या संयमाचा बांध सुटण्याची चिन्हे. जयसिंगपूर महाविद्यालयासमोरील मुख्य रस्ता तसेच यादवनगर परिसरातील अंतर्गत रस्त्यावर अतिक्रमण करून रहदारीला अडथळा निर्माण झाला असून हे अतिक्रमण हटवून रस्ते वाहतुकीसाठी खुले करण्यात यावेत अशी मागणी 2019 पासून सातत्याने होत आहे. मात्र पालिकेच्या मुख्याधिकारी टीना गवळी यांनी आजतागायत याबाबत ठोस भूमिका न घेता विविध कारणे पुढे करत वेळकाढूपणा केल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. अतिक्रमणामुळे परिसरातील नागरिकांचे आरोग्य तसेच शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची सुरक्षितता धोक्यात आली असतानाही प्रशासनाची उदासीन भूमिका कायम असल्याचे 7 वर्षाच्या कारभारातून स्पष्ट झाले आहे. मुख्याधिकारी गवळी यांना नागरिकांच्या वेदनांशी काही देणेघेणे नसल्याचा आरोप आता उघडपणे व्यक्त केला जात आहे. शहर विकासाचा डंका पिटणारे लोकनियुक्त नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांना या समस्येबाबत वेळोवेळी अवगत करूनही त्यांनी मौन बाळगल्याचा आरोप आहे. मी सांगतो, करून घेतो अशी आश्वासने देत 7 वर्ष काढण्यात आली. प्रत्यक्षात ही वाक्ये मुख्याधिकाऱ्यांच्या निष्क्रियतेला दिलेले राजकीय कवच ठरल्याची चर्चा शहरात रंगू लागली आहे. अतिक्रमण हटवण्याच्या कारवाई संदर्भात कधी पोलीस बंदोबस्त नसल्याचे कारण दिले जाते, तर कधी संबंधित रस्ते पालिका प्रशासनाकडे वर्ग झाले आहेत की नाही याची पाहणी सुरू असल्याचे सांगितले जाते. काही वेळा शासनाचा GR पुढे करत पावसाळ्यानंतर कारवाईचे आश्वासन देण्यात आले. विशेष म्हणजे पोलिसांनी बंदोबस्त देण्याची तयारी दर्शवूनही प्रत्यक्ष कारवाई न झाल्याने हा मुद्दाम चालवलेला वेळकाढूपणा असल्याचा ठपका बसत आहे. गेली 7 वर्ष नागरिकांचे आरोग्य, विद्यार्थ्यांचे भविष्य आणि शहराची सुरक्षितता धोक्यात घालणाऱ्या या प्रशासनिक दिरंगाईला जबाबदार कोण, असा थेट सवाल उपस्थित होत आहे. जयसिंगपुरात विकासाच्या नावाखाली सुरू असलेला हा असंवेदनशील कारभार तात्काळ थांबवला नाही तर नागरिकांचा उद्रेक अटळ असल्याचा इशारा आता दिला जात आहे. Bureau report, SR News 24, Jaysingpur.